नमस्कार, मी pradeep_nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. मस्साजोग बीड जिल्ह्यातलं गाव, तिथले सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्या हत्येप्रकरणात वाल्मिक कराड ज्याच्यावरती खंडणीचा गुन्हा होता त्याच्यावरती मोका लागलाय आणि तो मोका खंडणी प्रकरणी नसून तीनशे दोन म्हणजे संतोष देशमुखची जी हत्या झाली त्याचा कट रचण्याच्या विषयामध्ये लावण्यात आलेला आहे. एस आय टीने एक आरोपपत्र सादर केलं. सरकारी वकिलांनी जी अधिकृत माहिती दिली आहे त्या माहितीनुसार वाल्मिक कराड यांना मोका लावण्यात आला आहे. बघा, परळीतलं दृश्य मंगळवारी परळीमध्ये, परळी गाव जे आहे त्या शहरात जो टॉवर आहे मुख्य शहरामध्ये, त्या टॉवरवरती वाल्मिक कराडचे समर्थक सगळे चढून बसले होते. दिवसभर तिकडे पोलीस ठाण्याच्या समोर धरणे आंदोलन होतं. वाल्मिक कराड यांच्या आई त्यात सहभागी होत्या. संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे कोणी सहभागी असतील त्या आरोपींना फाशी दिली गेली पाहिजे, पण जे राजकारण चालू आहे, सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर, हे राजकारण व्हायला नको, याला जो जातीय स्वरूप दिलं जात आहे ते द्यायला नको, असं वाल्मिक कराड समर्थकांचं म्हणणं होतं. सोमवारी मस्साजोग येथे धनंजय देशमुख, संतोष देशमुखच्या भावानी पाण्याच्या टाकीवरती जाऊन कुटुंबियांनी आंदोलन केलं. पोलिसांचं लक्ष वेधून घेतलं. जरांगे पाटील तिथे आले. धनंजय देशमुखांना खाली बोलावण्यात आलं. पोलीस न्याय देतील असं आश्वासन देण्यात आलं आणि मंगळवारी केजच्या न्यायालयामध्ये वाल्मिक कराड यांना हजर करण्यात आलं. वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी पंधरा दिवसाची दिलेली पोलीस कोठडी ही पुरेशी आहे आणि न्यायालयीन कोठडी द्यावी अशी मागणी केली. पण एस आय टीने त्यांच्यावरती जो आरोप केला त्या आरोपामध्ये आम्हाला तपास करायचा आहे अशी मागणी केली. आता मोका लावल्यामुळे पुन्हा पंधरा दिवसाची पी सी आर पोलीस कोठडी वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांना मिळालेली आहे. आता या पंधरा दिवसामध्ये त्या गुन्ह्यामध्ये त्यांचं इन्व्हॉल्वमेंट, वाल्मिक कराड हे खरंच त्याचे प्रमुख होते का, त्यांनीच तो कट रचला का, ही सगळी तपासाची सगळी व्यवस्था आहे. तपासातून ते बाहेर येईल. पण प्रथम दर्शनी वाल्मिक कराडवरती जो गुन्हा नोंद झाला त्यात देशमुख समर्थकांना जे वाटत होतं की याच्या मागे वाल्मिक कराडच आहेत, ती मागणी मान्य करण्यात आली. एका अर्थाने सगळा लोकांचा एक मोठा रेटा होता, या प्रकरणामध्ये सत्य बाहेर यायला पाहिजे. एस आय टी पूर्वी जी जाहीर केली होती ती रद्द करून नवीन एस आय टी स्थापन करण्यात आली आणि त्यांच्या मागणीला न्यायालयाने तातडीने मंजुरी दिली, त्यांचा निकाल दिला आणि तो निकाल त्याच्यामध्ये त्याला मोका लावण्यात आलेला आहे. आता हा मोका आहे काय? एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्र सरकारमध्ये संघटित गुन्हेगाराच्या विरोधामध्ये हा कायदा आहे. दोन हजार दोन साली तो दिल्लीमध्ये लागू करण्यात आला. या कायद्याअंतर्गत दोन वेळा जर कोणी संघटित गुन्हेगारी केली असेल, म्हणजे खंडणी असेल, त्याच्यानंतर मग खुनाचा प्रयत्न असेल, हाफ मर्डर असेल, अशा घटना जर झाल्या तर त्याच्यात त्या आरोपीला पी सी आर तीस दिवसाचा दिला जातो आणि खटला हा चालतो. त्यात जास्तीत जास्त काय शिक्षा होऊ शकते? एक वर्षापासून दहा वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते. काही याच्यात मृत्यूदंडही दिला जातो. आता हे हा जो कायदा लागू केला आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नागपूरच्या अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं, आम्ही कोणालाही सोडणार नाही, जे कोणी असतील तो कितीही मोठा असू दे आरोपी, कोणाचाही समर्थक असू दे, आम्ही सोडणार नाही. आणि आत्ता हे जे काही न्यायालयाने निकाल दिलेला आहे पोलिसांच्या एस आय टीच्या सगळ्या निर्णयावरती, त्यांच्या आरोपपत्रावरती, आता आरोपपत्र पुन्हा दाखल करण्यासाठीचा त्यांना मिळतो अवधी. मोकाच्या विषयामध्ये अगदी सहा महिने वगैरे मिळतात त्यांना, की हे सगळं तपशील एकशे पन्नास दिवस, आणि त्यात ते मांडणी करतील, आरोपपत्र दाखल करतील. नाही केलं गेलं, आरोप सिद्ध नाही झाले तर मग त्यांना बाकी मोकळीक मिळेल, जो काही निकाल असतो तो जजेस देतील. पण आत्ता एखाद्या विषयामध्ये काय होतं बघा, लोकांचा दबाव कसा चालू आहे, राजकारण ज्या पद्धतीचं चालू आहे ना बीड जिल्ह्यामध्ये, म्हणजे जरांगे पाटील हे देशमुख समर्थकांकडे आहेत आणि वाल्मिक कराडांचे समर्थक देखील दिवसभर आक्रमक झाले होते. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की या जे कोणी दोषी असतील त्याच्यावरती तुम्ही शिक्षा करा, त्यांना संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे. पण अकारण याला जे जातीय स्वरूप दिलं जाते ते मात्र चुकीचं आहे, असा दावा, असं कराड समर्थकाचं म्हणणं होतं. अण्णा ही आमची कशी शान आहे असे त्यांचे समर्थक सांगत होते. आत्ता तुर्तास या सगळ्या प्रकरणावरती पडदा पडलेला आहे, परंतु बीड जिल्ह्यामध्ये वातावरण धुमसत आहे, जातीय विद्वेष पसरतो आहे, तो मात्र लवकरात लवकर थांबण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.